देखील आता आपण बघितलं की अनधिकृत रेखांकन जिथे केलं जातं, आम्ही तिथे हिंदू जर होतो काही जण की त्यांचं रेखांकन करण्यास, म्हणजे हे प्रत्येक ठिकाणी अनधिकृतपणे आपला जो काय हक्क दाखवत आहे ते देखील कुठेतरी चुकीचं आहे ना सर. की जे आहे ते आहे, ठीक आहे, आम्हाला मान्य आहे, पण जे नाही आहे ते देखील तुम्ही आपलं म्हणत असाल तर आम्ही ते कसं स्वीकारायचं? आम्ही कुठे जायचं सर? आमच्या मनामध्ये आज भीती निर्माण झाली. वक्फ बोर्ड हा सर प्रचंड मोठा आहे, तो आम्ही लाईटली घेऊ शकत नाही. आजपर्यंत ह्या सकल हिंदू समाजाला प्रशासनाने फक्त गृहीत धरलेला आहे. असं व्हायला नाही पाहिजे सर. असं जर झालं तर आमची ही सुरुवात आहे आंदोलनाची. याच्यानंतर आम्ही तीव्रपणे आंदोलन तर निषेध मोर्चा करू सर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. याची तुम्ही कृपया नोंद घ्यावी.
ठीक आहे, तो तुम्ही तीन चार मुद्दे सांगितलेले आहे. माने साहेब, आपण सगळे जे आहे राजापूरचं सांगितलेलं आहे, लोकल सांगितलेलं आहे, वक्फ बोर्डचं सांगितलेलं आहे, तर मला वाटतं की आपण थोडा वेळ घेऊ आणि सगळे तपास करून आपण काय आहे, वस्तुस्थिती काय आहे ते बघून आपण उचित कारवाई करू. ओके, आइए.
पण काय आपल्यावर काय सरकारकडनं काही दबाव नाही ना
<laughs>
या संदर्भात? कारण आता इतकं सगळं आहे व्यवस्थित, ऑर्डर सगळे आहे,
हां.
सुरू करा ना.
इतकं सगळं जर आहे कुठेही काही न्याय प्रलंबित काही नसताना एक्झिक्युशन होत नाही, याचा तर जस्ट मी समजून घेण्याकरताच घेतोय.
हम्म. नाही, काय आहे, सी आता हां
नाही, मला कळलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आहे, तर जर काय तुम्हाला अडचण येत असेल, कोणाला कोण तुम्हाला कोण इथून सरकारमधलं कोण दबाव आणत असेल तर आम्ही सरकारला सांगू.
हां मला वाटतं की कशी प्रकारच्या नाही, मला वाटतं की काही प्रकारच्या असं अडचण असेल तर डेफिनेटली आम्ही हायर अथॉरिटीजला सांगू, काय प्रॉब्लेम नाही आहे.
हां, नाही, आम्हाला पण सांगा असा कोण दबाव येत असेल तर.
अडचण दिसते
नाही, दोन हजार सोळा पासून अडचण कसली आहे?
आता ते सगळे चर्चा झालेली आहे.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, आता मागे नको, you are correct, तुम्ही व्हेरीफाय करा सगळं.
आइए माने Saheb, आइए. हां, येस.
फक्त माझं एवढंच म्हणणं आहे, जर सरकारमधलं काही कोणता दबाव कोणी येत असेल.
माने साहेब, एक मिनिट, एक मिनिट साहेब, साहेब एक मिनिट,
नाही नाही,
थांबा
साहेब एक मिनिट,
एवढं थोडक्यात नाही,
थांबा थांबा, एक मिनिट, बसा बसा.
एक मिनिट, बोलायचं आहे,
एक एवढ्या थोडक्यात नाही आम्ही
नाही नाही,
बोलायचं आहे,
हे करणार आहे.
प्लीज, जरा बोलायचंय.
बोलायचं आहे, एक मिनिट जरा थांबा.
अगोदर आम्ही निवेदन दिलं होतं, त्याच्यावर काय झालं?
नाही, एक एक मिनिट.
आतापर्यंत आता
परमिशन साठी साहेब, परमिशन साठी बारा का वाजले
अरे, सगळ्यांनी पुन्हा बोलता एकाने
सी ऑलरेडी एक मिनिट, ऑलरेडी
साहेब? साहेब
एकाने एकाने बोललं.
एक एक मिनिट,
सचिनजी बोला, सचिनजी तुम्ही बोला.
एकानेच बोलतोय.
ऑलरेडी एक मिनिट, एक मिनिट साहेब, एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या.
परमिशन परमिशन साठी बारा का वाजले रात्रीचे ते पाहिजे आम्हाला.
ऑलरेडी माने साहेबांनी सांगितलेलं आहे, तुमचे जे लीडर आहे त्यांनी सांगितलेलं आहे.
तसं नव्हे, मोर्चाच्या मोर्चाच्या परमिशन साठी बारा का वाजले रात्रीचे आम्हाला ते सांग, ते सांगा
मी प्रत्येक विषयाच्या
एक मिनिट, एक मिनिट सर,
तुम्ही साहेब.
प्रत्येक विषयाच्या इथे
अनुराग सर, सर एक मिनिट.
नाही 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 साहेब,
तुम्ही प्रश्न
इथे नेता कोण नाही, इथे
तसं नाही,
विचारले, मी उत्तर असं नाही आहे.
नेता कोण नाही. एक मिनिट सर, सगळेजण इथे कार्यकर्ते, तिथे नेता कोणी
द्यायला पाहिजे उत्तर.
एक सकल हिंदू
नाही,
इथं कोणी नेता नाहीये
समाजाचं आंदोलन आहे सर,
त्यामुळे तुम्ही तसं इथे गैरसमज करून घेऊ नका.
परमिशन साठी बारा का
तुम्ही थोडा वेळ द्या आम्हाला.
We are alone नाही, we are
वाजले रात्रीचे
आणि आम्ही मागच्या वेळी तुम्हाला परत दिलं होतं लेटर,
one, please. तसं तुम्ही त्या भावनेतना बघू
त्याचं
त्याच्यावर तुम्ही काय केलं?
नका.
उत्तर द्या.
तुम्ही सांगताय आम्ही चौकशी करतो, मग दोन हजार सोळाला
परमिशनला बारा का वाजले त्याचं उत्तर द्या.
माने साहेब,
चौकशी केली
नाही.
एक मिनिट, एक मिनिट, असं नाही, जोरात बोलून काही उपयोग नाही आहे.
नव्हती का? नाही नाही,
नाही नाही, वेळ आली साहेब.
मी सगळे तुमचे मुद्दे शांतपणे ऐकलेले आहे, बरोबर आहे ना साहेब?
आम्ही नाईलाजानं बोलतोय.
आता तुमच्या वतीने यांनी सांगितलेलं आहे, नंतर माने साहेबांनी सांगितलं, मी दोघांना उत्तर दिलेलं आहे. पण प्रत्येकाने जे इथे उपस्थित आहे प्रत्येकाने बोलणं आणि त्यांच्यावर बरोबर आहे ना?
आमचा मुद्दा वेगळा आहे साहेब, आमचा परमिशन हा परमिशन हा मुद्दा आहे.
मी समजलं काय मुद्दा आहे. मला माने साहेबांनी सांगितलेलं आहे, मी त्यांना सेपरेटली बोलतो ना, मी त्यांना मेरे को भी आवाज बढ़ाने का मौका मैं नहीं चाहता हूं कि मैं बढ़ाऊं, सुन लीजिए.
रात्री दोन दोन वाजेपर्यंत स्टेशनला जावं लागलं आम्हाला. नहीं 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 नहीं, आवाज नहीं, मैं
आता मी
आवाज का पडत नाही?
बोल रहा हूं मैं आपको.
असं नाही, आता एक मिनिट साहेब, एक मिनिट.
बघा साहेब, मला नाही, आता तुम्ही म्हणताय ना, तुम्ही त्यांची दोन उत्तरं दिली.
आता-
साहेब, साहेब, जरा तुम्हाला ऐकावं लागेल.
जरा जरा
एक मिनिट.
जरा ऐक, ताई ऐक. हा, बोल ना, काय म्हणायचं?
मला एक सांगा, आम्ही तुम्हाला निवेदन पहिल्यांदा दिलं होतं ना.
जरा हळूहळू.
हा, ठीक आहे, ओके. हा, मी माईक नाही म्हणून जोरात बोलतोय.
माईक घे ना, माईक घे, माईक घे ना, माईक घे.
माईक. म्हणजे चुकीच्या यानं घेऊ नका. आम्ही तुम्हाला निवेदन दिलं होतं आत्ता की असं असं तुम्ही कारवाई करावी, तर त्या निवेदनानंतर आम्ही सव्वीस तारीखचा तुम्हाला अल्टिमेटम दिला, ठीक आहे, की बाबा तुम्ही इन गुड फेथ चांगली कारवाई करावी, जे काय असेल ठीक आहे. मग आता तुम्ही म्हण- म्हणताय की आम्ही परत चौकशी करू. मग चौकशी तुम्ही नेमकी कसली आत्तापर्यंत काय केली आणि आता काय करणार आहात?
सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत ते व्हेरीफाय करू. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला मी सांगतो. लेखीपूर्वक पाहिजे, लेखीपूर्वक सांगतो.
नाही नाही, डॉक्युमेंट्स व्हेरीफाय म्हणजे नेमकं काय तुम्ही, म्हणजे आम्हाला एवढं अपेक्षित आहे.
तुमचं एक मिनिट हं, त्यांच्या प्रश्नाला आपलं एकवीस तारखेला निवेदन प्राप्त झालं. त्याच्यानंतर आम्ही तीन बैठका याच्यामध्ये घेतल्या. याच्यामध्ये तीन स्टेक होल्डर्स आहेत. एक अ, ग्रंथालय अधिकारी आहे, पी डब्ल्यू डी आहे आणि अ, जिल्हा प्रशासन आहे. याच्यामध्ये एकोणीसशे पासष्ट साली महसूल रेकॉर्डला म्हणजे नगर भूमापन केंद्राला एक नोंद सापडली की असं काहीतरी तिथं आहे आणि काही अ, म्हणजे तसं स्ट्रक्चरही सापडलं. आपण फक्त कोणाच्या एरियामध्ये ते येत आहे म्हणून आपण मोजणीसाठी पत्र दिलेलं आहे, पहिला मुद्दा. आणि रेव्हेन्यू रेकॉर्डमध्ये ती जी नोंद आलेली आहे त्याच्या मागे काय बेस आहे त्याचा आपण शोध घेतो आहोत, म्हणून आपण तुम्हाला अ, हे करतो. तिथं तर आपल्या रेकॉर्डला कसलीच नोंद नसती किंवा काही विषय नसता तर ही क्लिअर कट केस होती. आपण जो टाइम घेतो आहे तो त्याच्यासाठीच घेतो, एरिया डिमार्केशनसाठी, आणि ती नोंद कशाच्या आधारे आली, त्या नोंदची व्हॅलिडिटी काय आहे, म्हणून आपल्याला याच्यामध्ये वेळ पाहिजे आहे. आणि ह्या तीन बैठका त्या निवेदनाच्या नंतर आपण झालेल्या आहेत. आता मागं काय झालं याचा मागोवा काढत बसलं तर तुम्हाला आम्हाला काहीच त्याच्यामध्ये उत्तर मिळणार नाही, पण पुढे निश्चितपणे पॉझिटिव्हली आपण याच्यामध्ये स्टेप्स घेतो आहोत.
म्हणजे ही डॉक्युमेंटशी रिलेटेड विषय आहे ना हा सगळा.
एकच मिनिट हा.
बोल भाई.
दोन हजार
दोन हजार सोळा मध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी जी होते त्यांनी जो आदेश काढला, हे अनधिकृत आहे आणि ते पाडण्यात बांधकाम खात्यात त्यांनी ऑर्डर केली.
याच्यामध्ये परत- परत एक मिनिट.
त्यांनी या सगळ्या गोष्टीची चौकशी न करता केलं होतं का?
याच्यामध्ये परत माझी विनंती आहे, त्या पत्रामध्ये दोन पद्धतीने लिहिलंय की अतिक्रमण आहे काढून टाका, आणि शेवटी एंडिंगला जर तुम्ही बघितलं ना तर आहे का खात्री करून नियमानुसार कारवाई करावी. त्याच्यामुळे तो आदेश नाहीये, आलं का लक्षात? तुम्ही जर ते पत्र वाचलं ना त्याच्यामध्ये दोन कंडिशन्स येतात, म्हणजे पहिला पॅरा जर वाचला तर वेगळाच अर्थ निघतो आणि दुसरा पॅरा वाचला तर वेगळाच अर्थ निघतो.
ठीक आहे. माझी याच्यावरती एक सूचना आहे की काही समजा की तुम्ही आता साहेब म्हणतायत की आम्ही त्याची चौकशी करून सगळी कारवाई करू. दोन हजार सहा सोळा साली जो जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलाय चौकशी करून निर्णय करा, आज आठ वर्ष झाली, अजून किती वेळ लागू शकतो असा जरा अंदाज घेऊया.
बरोबर.
हा महत्वाचा प्रश्न आहे की अजून किती वेळ लागू शकतो असा जरा अंदाज घेऊया.
किती किती वेळा
विषय असा आहे की एखादी एखादी अं, हे असेल, मंदिर असेल, मशीद असेल किंवा काही जर असेल, तर ते कोणाच्या नेमकं ताब्यात आहे, कुठले ट्रस्ट आहे का ती तशी म्हणून तिथं झालंय का, हे पण शोधणं गरजेचं आहे. कारण कोण- कोणाची तरी मालकी तिथं असली पाहिजे ना की बा हे सगळं देखभाल कोण तरी करतोय. म्हणजे एकाउंट एकाउंट म्हणजे आपल्या ट्रस्ट धर्मादायकडनं त्यामध्ये नोंद झाले का, हाही आपण त्याच्यामध्ये चेकआउट केलं पाहिजे. नाही तर कोणी येऊन काही करू शकतो, तर चादर टाकू शकतो. ह्याला काही प्रशासन पण जबाबदार राहत नाही किंवा अन्य कोण पण राहत नाही. मग ह्याच्यावरून हे वितंडवाद सुरू होतात. तर माझं म्हणणं आहे की खाली खाली जो नियम आहे धर्मादाय आयुक्ताचा, त्यात नेमके कोणते ट्रस्टी आहेत का किंवा ह्याची ह्याची ही पाहिजेच जागा आम्हाला असं पण म्हणताय का? कारण आतापर्यंत आम्ही देतोय, तुम्ही म्हणताय की हो, आम्ही चौकशी करून करतो, पण अपोजिट पार्टी कोण येतच नाही ना म्हणायला की ही आमची आहे म्हणून. हा मुद्दा हा महत्वाचा आहे साहेब.
ठीक आहे, अदृश्य काही कोण आहे का तुम्हाला काही दबाव वगैरे नाही ना?
ठीक आहे, आपण ते they are- हा, बोला.
मला आणखीन एक एक- एक सांगायचं की एकोणीसशे पासष्टचा जो मुद्दा करताय, मी आयुष्यामध्ये माझ्या पाहिलंय तिथे काही नव्हतं, संडासच्या लाट्या आहेत खाली.
हो.
जन्मतिथी सांगा.
आम्ही तेच सांगितलंय.
माझा जन्म छप्पनचा आहे, पण आम्ही त्या पंच्याहत्तर ते त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर कॉलेजला होतो आम्ही, तिथे अभ्यासाला जायचो. तिथे कुठलीही व- वास्तू नव्हती, तिथे त्या चादर टाकलेली नव्हती. ही आता या सात आठ वर्षात झालेला विषय असेल आणि आता आपण हे करताय, त्यामुळे हे सगळं अनधिकृत झालेलं आहे.
आणि एक साहेब, एक
आपण काय करूया, जरा ऐका ना, आपण पण जागृत झालो.
एक एक एक
आपणही जागृत नव्हतो, आता आपण जागृत झालोय. त्यांच्याही लक्षात आलं, जसं आपण म्हणतोय तिथं कोण त्यांचा मालक नाही, कोण म्हणताय.
आमच्या दर्शनात आलेलं नाही.
तसं यांना वाटत होतं दुसरीकडनं पण कोण नाही.
माने साहेब, माने साहेब.
आता दुसरीकडनं कोण नाही.
हो, एक एक मिनिट, एक मिनिट.
राहुल साहेब, एक मिनिट.
एकाने एकाने बोला ना, प्लीज प्लीज, तुम्हाला विनंती आहे, एकाने बोला, एकाने एकाने बोला.
यामध्ये यामध्ये प्रशासनाने स्वतःच ठरवलंय की ते मुस्लिमांचं धार्मिक स्थळ आहे. कारण का आम्हाला मा- पत्र जे दिलं नाकारली, त्याच्यात त्यांनी लिहिले की ते मुस्लिमांचे धार्मिक स्थळ आहे.
मोर्चाची परवानगी नाकारली.
कोणी त्याला प्रोटेक्शन देत नाही, प्रशासन देत आहे, हा आमचा सरळ सरळ आरोप.
असं पत्रामध्ये लिहिले का?
हो,
हो, लिहिलंय पत्रात.
ते how it is possible?
मग हे कसं ते ते कसं ठरवतात, प्रशासन कसं ठरवतं?
माझं काय म्हणणं ऐका ना.
नाही, थांबा, चर्चा झाली पाहिजे. मुस्लिमांचं धार्मिक स्थळ आहे, चौकशी सुरू आहे, कसं काय डिक्लेअर करू शकतो आपण?
प्रशासनाने कसं डिक्लेअर केलं ना की ते धार्मिक स्थळ आहे?
दोन हजार सोळा पासून जी चौकशी सुरू आहे, काय काय चौकशी झाली, काय काय त्याच्यावरती कुठे लिखित स्वरूपात डॉक्युमेंट बनलं, हे आम्हाला मिळालं तर बरं होईल. दोन हजार सोळा पासून दोन हजार चोवीस
धार्मिक स्थळ यांनी declare केलं.
आणि दोन हजार सोळा सालीच जाग आलेली आहे.
माने साहेब, आपल्यालाही माहिती आहे की यापूर्वी झालेलं, आता जसं यांनी आरडीसी साहेबांनी सांगितलं, आता साहेबांनी सांगितलेलं आहे की तीन मिटिंग आपण घेतलेल्या आहेत आपल्या निवेदनानंतर. ते काही करतच नाहीये प्रशासन असं नाहीये.
नाही ना, आमचं म्हणणं मॅडम असं नाही आहे.
झालं, यापूर्वी झालेल्या गोष्टी हे
मी सुरुवातीलाच सांगितलं की आम्ही निवेदन दिल्याच्यानंतर तुम्ही कारवाई स्टार्ट केली, बरोबर. आज मला तुम्ही सांगा, आमची जी परमिशन नाकारली गेली त्याच्यामध्ये त्या काय त्यांचा जर मुद्द्यांचा तुम्ही अभ्यास केला तर त्याच्यामध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की धार्मिक स्थळ आहे. म्हणजे प्रशासन ठरवतंय का हे मुसलमानांचं धार्मिक स्थळ आहे?
आणि कुठल्या मुद्द्याच्या आधारे ठरवतोय?
सहकार्य सपोर्ट करता का तुम्ही?
एक एक एक
एक मिनिट, हा.
त्यात मी कुठलाही निष्कर्ष काढलेला नाही.
लिहिलंय तसं.
तिथे धार्मिक स्थळ का लिहिलंय?
लिहिलेलं आहे.
असं नाही.
ते पोलिसांचा जो रिपोर्ट होता, काय रिपोर्ट त्यांच्याकडनं अहवाल अभिप्राय प्राप्त त्या अभि
पोलिसांनी लिहिलं का?
मग पोलिसांनी तसं
पोलिसांनी लिहिलं का तसं?
अभिप्राय जो
धार्मिक स्थळ आहे.
पोलिसांनी ठरवलं.
काय पोलिसांचा अभिप्राय?
पोलिसांनी ठरवलं.
ऑर्डर तुमच्या तुमची सही तिथे आहे, आम्ही तुम्हालाच विचारणार ना. आम्हाला माहित नाही पोलिसांनी दिले होते.
हो,
तुम्ही आज
मी तर खरं साहेब आता हे तो बरोबर
तेच आहे ना. त्यांनी ज्यांनी काही केलेलं आहे ते सांगताय.
तिकडून काय अहवाल आला, त्या अहवालात काय नमूद आहे हे मी त्या त्यामध्ये लिहिलेलं आहे. त्यात ते मी माझा
साहेब, अगदी बरोबर आहे. तुमचं मान्य आहे. मग मॅडम उत्तर द्यावं.
तुम्ही अहो, तुम्ही अहवाल कसं काय तुम्ही ग्राह्य धरला तो?
धार्मिक स्थळ कसं?
ते अधिकृत आहे, अनधिकृत आहे याबद्दल आपली अजून जे रेकॉर्ड तपासणी हे सगळी सुरू आहे, त्याच्याबद्दल अजून असं कुठलंही डिक्लेअर झालेलं नाहीये की ते अनि- अनधिकृत आहे की अधिकृत आहे.
तुम्ही मुस्लिम धार्मिक स्थळ शब्द उल्लेख केला.
नाही, ऐका ना, मग तिथे ऐका ऐका, तुम्हाला ऐकून घ्यायचं असेल
हा, बोला बोला मॅडम.
त्याच्यामध्ये मी हे सांगते की तिथं जे पूजा करायला येतात ती व्यक्ती सुद्धा आम्ही शोधून काढलेली. मग आम्हाला असं अजून म्हणजे क्लिअरच नाहीये की ती अधिकृत आहे की अनधिकृत आहे.
तिथे दोन व्यक्ती येतात ना मॅडम, हिंदू आणि मुसलमान.
नाही, एकच एक व्यक्ती आहे.
दोन व्यक्ती.
मुसलमानांचं धार्मिक स्थळ असा जो शब्द प्रयोग केला गेलाय त्याच्यामध्ये, त्याबद्दल आम्ही तुम्हाला
दोन व्यक्ती
हा धोकादायक विषय आहे.
आणि आमच्या भावना दुखावल्या त्याच्यात.
आमच्या भावना दुखावल्या. नाही, थांबा, थांबा.
तुम्ही परवानगी नाकारणं हा एक वेगळा विषय आणि त्यात हे मेन्शन करणं हा वेगळा विषय.
ठीक आहे, आपण माने साहेब, आपण असं करू, मला वाटतं की आपण सगळे मुद्दे सर्वांनी सांगितलेले आहे, जे वस्तुस्थिती आहे आणि आपण काय कारवाई करायला पाहिजे तुम्ही सर्वांनी सांगितलेलं आहे. सो मला वाटतं की आपण जे सगळे कन्सर्न डिपार्टमेंट्स आहे त्यांना बोलवून परत मीटिंग घेऊ आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपण उचित कारवाई यांच्यावर करू. ओके.
एकच मिनिट सर, साहेब, एक मिनिट.
एकोणीसशे
आम्हाला काय माहिती? एक मिनिट, एकच मिनिट.
परत एक मिनिट, मी सांगितल्यानंतर परत तुम्ही काउंटर क्वेश्चन करणं, परत मी उत्तर, ते बरोबर नाही.
नाही, ठीक आहे, ठीक आहे.
मी तुमच्या आता माने साहेब सांगितलेलं आहे, त्यांना मान देऊन मी तुम्ही सर्वांना अवकाश दिला.
हो हो.
परत मी सांगितल्यानंतर तुम्ही परत काउंटर करणं ते योग्य आहे का?
नाही, नाही, ते साहेब, माझी एक विनंती
आता तुम्ही तुम्हाला जे सांगायचे होतं सगळे इथे उल्लेख केलेला आहे, मी सांगितलेलं आहे. नंतर मी त्यांना फायनल अवकाश देतोय, परत तुम्ही ते काउंटर प्रश्न विचारणं हे काही बरोबर नाही ना.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे साहेब, माझी विनंती अशी आहे, आज हा मोर्चा होता, त्याचा विषय तुम्हाला कळलाय, आम्ही डेलिगेशन घेऊन इथं आलो. आता आज काही सगळ्या विषयाचं डिबेटिंग होणार नाही, कारण काय तुम्हालाही वेळ नाही. माझं म्हणणं आहे तुम्ही तुमच्या प्रश्नांनी सगळं व्हेरीफाय करा आणि ही जी सगळी मंडळी ही जे काही घेऊन येत, आम्हालाही वेळ द्या, चांगले दोन तास डिबेटिंग चर्चा करू. आपल्याकडचे जे काही पुरावे आहेत, आपलं जे काय म्हणणं आहे त्याच्यात अनेक मुद्दे येतील. माझी विनंती आहे आपल्याला, मी सरकार
ठीक आहे, तुमचे जे पॉइंट आहे आम्ही कन्सिडर करतो, आम्ही इंटरनली डिस्कस करतो.
माझं एकच विषय, सरकार आमचं आहे. त्यांचा एक मुद्दा आहे, मग की आजची परवानगी
तुम्ही जे म्हणतोय ना, एक मिनिट, मी सुद्धा सांगतोय की तुम्ही जे सांगतोय की तुम्हाला विचारलं पाहिजे, आम्ही इंटरनली डिस्कस करतो. जिथे तुमची काय कॉमेंट्स आवश्यकता असेल आम्ही नक्की तुम्हाला
किंवा किंवा नाही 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 माझं उलट म्हणणं आहे, आमच्या की आमचं जे काय म्हणणं आहे की आता वेळ अपुरा आहे, त्याच्याकरता आम्हाला वेळ द्या आणि आम्ही आणि त्याची एक मर्यादा ठरवू की काय पाच तासाची बैठक नाही होणार, एक तास आम्हाला द्या ह्या सगळ्या मंडळाला सकल हिंदू समाजाच्या, आणि हिअरिंग करायला पेशंट काय हरकत आहे आपल्याला.
बरोबर.
दुसरा माझा छोटा मुद्दा येतो होते आपल्याला, माझा हा तिसरा अनुभव आहे, एखादी गोष्टी आपण देणार आहे मग ती वेळीच का देत नाही हो? कोणतं सरकार आहे का तुम्ही उशिरा परवानगी देता? काय चाललंय की कोण तुम्हाला दबाव आणतंय? जरा थांबा.
थांबा, थांबा.
की तुमच्या कोण दबाव आणतंय?
माझ्याकडे पोलिसांचा अहवाल प्राप्त झाल्यावर
नाही नाही माने साहेब, असं इंटरनल इंटरनल काय चर्चा होतो that I cannot disclose before.
अहो, असं काय पोलीस- पोलीस Yeah, I know that.
मी सगळ्यांसमोर सांगू शकत नाही.
I know, पण माझं असं म्हणणं आहे.
नाही, तो आपण असा एसडीएम ला विचार नाही बरोबर नाही आहे.
नाही, तिसरी गोष्ट लिसन, लिसन, ही तिसरी वेळ आहे.
एक मिनिट साहेब, एक मिनिट प्लीज. नाही नाही, I will not- मी मी ते
निवडीच्या उत्सवाला पण तुम्ही असंच केलं शेवट लॉजिंग करायचं.
See, बघा, निवडीचे इश्यू वेगळा असेल, इथे आम्ही फक्त एसडीएम रिपोर्ट देत नाही. एसडीएम ना सुद्धा डीवायएसपी, ऍडिशनल एसपी, जिल्हाधिकारी, ऍडिशनल कलेक्टर, इकडचे एडीएम सगळ्यांना विचार करूनच ते फायनल कन्क्लुजनवर येतात. बरोबर आहे, I agree to you.
आपण त्या मंडन
त्यामुळे आम्ही सी त्यामुळे मी आज तुम्हाला भेटलो ना, त्यामुळेच भेटले ना आपण.
Very good.
ते महत्वाचे आहे.
असं भेटलं पाहिजे वारंवार आपण.
तो ठीक आहे, तुम्हीच पहिली वेळ आलेले आहे, you are coming for first.
एका दिवसात सगळं बदललं.
किती वेळ वेळेचा मर्यादा ठरवून घेऊया का?
टाइम बाउंड करायला पाहिजे.
टाइम बाउंड करून घेऊया.
एका दिवसामध्ये सगळं बदललं, तुम्ही परमिशन दिली आम्हाला.
परमिशन द्यायची किंवा डिनाय करायची, whatever.
एका दिवसात परिस्थिती कशी बदलली? त्यांच्याकडे अहवाल बदलला.
तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना, we are requesting sir henceforth की काहीतरी प्रॉपर वेळेमध्ये द्या. आज काय झालं, हे बातम्या प्रसारित झाल्या आणि त्याचा इम्पॅक्ट झाला. मला मग मी सरळ बोलतो की शासनाला हेच करायचं होतं का? निगेटिव्ह इम्पॅक्ट करायचा होता का? असं करू नका सर. हेन्सफोर्थ की उद्या माझं लग्न आहे आणि आज तुम्ही सांगणार आम- चला लग्नाला परमिशन द्या, असं होत नाही.
ठीक आहे.
Henceforth we are
Yes.
तर टाइम बाउंडचा विषय घ्या.
नक्की आपण नक्की आपण तुमच्या- हा.
आणि लास्टली सर की ह्या विषयासाठी तुम्हाला अंदाजे किती वेळ
हा, ते आम्ही डिस्कस करतो, तुम्हाला आजच कळवतो, आजच कळवतो. सी, मी आता इथेच कसं सांगू शकतो? मी चर्चा सी ते काय माझ्या वैयक्तिक ऐकून घ्या साहेब, माने साहेब ऐक, असं नाही.
नाही सर मी.
ते काय माझ्या वैयक्तिक वस्तू नाही. तुमच्या इंटरनली आम्हाला डिस्कस करू द्या ना. तुम्हाला आज आम्ही सांगतोय, असं काय इथे सांगायला पाहिजे असं
बरोबर.
ठीक आहे, ठीक आहे.
कुठलाही क्लेम केलेला नाही.
चंद्रकांत, धन्यवाद.
या.
मध्ये येऊ नका.
या, वेळ या.
ये- ये- ये-
या, ये रख. काय?
एक मिनिट नाही. सर, समोर सर, समोर सर्व समोर.
नाही, नाही.
Thank you.